अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आपण श्री स्वामी समर्थांची एकशे आठ आरतीविषयी माहिती सांगणार आहे. ह्या कशा कराव्या, का करावे आणि ह्या आरती कुठे करावेत ते सगळं मी सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. आणि जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे मी दुसरं जे व्हिडिओ टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आपल्या हे एकशे आठ आरती स्वामी समर्थांचे एकशे आठ आरती कशा कराव्या आणि कशासाठी कराव्या. आपले कोणतेही प्रश्न आहे, समजा आता आपलं लग्न जमत नाही, मनासारखं लग्न स्थळ भेटत नाही, आपल्या नोकरी प्राप्त होत नाही आणि आपण कोणती स्पर्धा परीक्षा दिलेली आहे, आपलं मनासारखं रिझल्ट यावं किंवा आपला व्यवसाय चालत नाही किंवा घरामध्ये खूप ताणतणाव सारखं दारिद्रता राहते आणि तसेच घरामध्ये धन येतो पण तो टिकत नाही आणि आपल्या मुलांची प्रगती होत नाही. असंख्य समस्या असू द्या, तुमच्या कोणत्याही समस्या असू द्या, पती पत्नीमध्ये भांडणं होतात किंवा तुमच्या पती पत्नीमध्ये अजिबात पटत नाही, तलाकपर्यंत गेलेला आहे, अशा जरी तुम्हाला समस्या असेल तर तुम्ही एकशे आठ आरती स्वामी महाराजांच्या एकशे आठ आरती केल्या तर ते सगळे प्रश्न सहज सुटून जातात. मग आपण खूप काही सेवा केली, स्वामी समर्थ घरामध्ये अकरा माळी जप करता किंवा तीन अध्याय वाचन करता, खूप काही आपल्याला जे काही सांगितलेली सेवा आहे इकडं तर ते सगळ्या सेवा केल्या तरीही पण प्रश्न सुटत नसेल तर तुम्ही एकशे आठ आरतीला हजर राहायचं आहे. स्वामी समर्थ म मठामध्ये म्हणा किंवा केंद्रामध्ये, जवळपास तुमचं कुठं केंद्र आहे तिथं तुम्ही जायचं आहे. आणि स्वामींच्या ह्या तीन आरत्या होतात. सकाळी आठला एक आरती असती आणि स स त्याच्यानंतर साडेदहाला नैवेद्य आरती असती आणि मग सकाळी संध्याकाळी सा सहाला एक आरती असते. कुठं सहाला असती, कुठं साडेसहाला असती. तुमच्या आजूबाजूला कुठं केंद्र आहे ते पाहायचं आहे आणि एकशे आठ आरत्याला तुम्हाला हजर राहायचं आहे. जसं तुम्हाला कोणत्या वेळेमधली आरती सूट होईल, जमेल त्या वेळेमध्ये आपण ठरवून घ्यायचं आहे आणि त्या आरतीला आपल्याला हजर राहायचं आहे. मग पहिल्या दिवशी आपण हा तुम काय तुमच्या समस्या आहेत तर पहिल्या दिवशी काय करायचं आहे, एक नारळ खडी साखर घेऊन जायचं आहे आणि ते आपल्या हातात घ्यायचं आहे वंजळीमध्ये आणि आपली जे काही इच्छा आहे सगळं स्वामींना सांगायचं, स्वामींवरच सोडून द्यायचं, सोपवून द्यायचं, हे कार्य तुम्ही करा आणि मी एकशे आठ हा आरतीला हजर राहणार आहे आणि तुमची आरती करणार आहे. हे माझे कार्य आता तुमच्या स्वाधीन आणि माझे हे कार्य लवकरात लवकर पूर्ण करा. तुमच्या कोणतीही इच्छा असेल तर स्वामींना हातात नारळ घेऊन ते स्वामीसमोर बोलून ते नारळ स्वामीजवळ अर्पण करून द्यायचं आहे. त्रिवार मुजरा करून आपल्याला आरतीला हजर राहायचं आहे. आणि हे न खडी नारळ खडी साखर फक्त आपल्याला पहिल्या दिवशीच घेऊन जायचं आहे, दररोज नेण्याची गरज नाही. मग आता एकशे आठ आरतीमध्ये तर लेडीज असेल तर आपल्याला मासिक पाळीचा धर्म तर येणारच, तर आपले मधले पाच दिवस ख हे करून द्यायचं आहे, स्किप करायचं आहे आणि कंटिन्यू पुढे आपल्याला सहा महिने करायचे. सहा महिन्यामध्ये किती दिवस होतात तेवढे दिवस पॉईंट करायचे आहे आपल्याला आणि तसं लिहून आपल्याला ठेवायचं, लक्षात राहत नाही. मग पुरुष असेल तर पुरुषांनी एकशे आठ आरती, संध्याकाळची आरती जमत नसेल तर पुरुष लोक सकाळची आरतीला हजर राहू शकतात, आठच्या आरतीला. त्यांचे कोणतेही समस्या असेल तर त्यांच्या सगळ्या समस्या सुटतात. आठची आरती किंवा साडेदहाची आरती हजर राहायचं आहे. सकाळची आठच्या आरतीमध्ये तीन आरत्या होतात, एक गणपतीची, एक स्वामींची आणि एक दत्त महाराजांची. आणि साडेदहाची आरती एकच स्वामींची आरती असते, नैवेद्य आरती. आणि संध्याकाळच्या ह्या पाच आरत्या असतात, एक गणपती आणि एक सा स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची आणि नारायण ना भगवान नारायणची आणि गायत्री मातेची, असे पाच आरत्या असतात. आणि नंतर मग जय जयकार राहतो, म मन मंत्रपुष्पांजली असते, जय जयकार असतो. मग नंतर प्रार्थना असते, हात सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, ही एक प्रार्थना असते. मग नंतर बसून एक वेळेस स्वामी समर्थ मंत्राचा जप होतो आणि अकरा वेळेस कालभै महामृत्युंजय मंत्र, एक वेळेस कालभैरव स्तोत्र आणि अशा सेवा आपल्याला तिथं होतात. आणि सोळा वेळेस नवार्णव मंत्र आणि एकता मंत्र, त्याचबरोबर ध्यान मंत्र होऊन आपली ह्या सेवा सगळ्या आपल्याकडनं करून घेतात. मग स्वामींची प्रार्थना असते, मग नंतर प्रसाद वाटप केला जातो. मग ह्या सगळ्या प्रोसेस, हे सगळं आरती, हे मंत्र सगळं करायला सहा ते साडेसहाचा वेळ लागतो. मग एवढं वेळ मग संध्याकाळचा लागतो, सकाळी एवढं वेळ लागत नाही, एकच आरती असते सकाळची साडेदहाची, तर आपल्याला दहा पंधरा मिनटात हे होऊन जातं. पुरुष लोकांना सकाळी किंवा आठची आरती जायला काही हरकत नाही. आणि महिलांना संध्याकाळी पण गेलं तरी चालेल, कोणत्याही वेळेमध्ये आपण संसारिक लोक आहोत, एकाच वेळेमध्ये आपल्याला जमणार नाही, तर कोणत्याही वेळेमध्ये एक आरतीला आपल्या हजर राहायचं आहे. हे आपल्याला सा एकशे आठ आरती आपल्याला कंप्लीट करायचं आहे. बघा, तुमचे अशक्य प्रश्न आहे, तुमचं मुलं होत नाही, तुम्हाला मुलाच्या प प्रेग्नेशीमध्ये खूप अडथळे येतात, डॉक्टर लोकांना काहीच प्रॉब्लेम नसतानासुद्धा आपल्या मनासारखं मुलं होत नाही. तर ही सेवा तुम्ही करून पहा, स्वामींना सांगा, स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. हे अनुभव सिद्ध आहे. एकशे आठ आरती जे कोणी अटेंड करतं तर त्यांचे हे प्रश्न सुटतात म्हणजे सुटतात. स्वामी महाराज स्वतःच सोडवतात. आणि स्वामी आणि तुम्ही रोज सांगायचं, स्वामी महाराज माझं हे काम करा, स्वामी महाराज. मग बघा तुम्ही स्वामी तिथं जिथं आरती केली जाते साक्षात तिथं स्वामी हजर राहतात. स्वामी सूक्ष्मरूपामध्ये हजर राहतात. बघा काही काही वेळेस आपल्याला अनुभवसुद्धा येतो की ज्यावेळेस आपण नैवेद्य आरती करतो आणि नैवेद्य आरती झाल्याच्या नंतर ताट झाकून ठेवतो, त्यावेळेस अन्न उष्टावलेलं असते, म्हणजे स्वामी महाराज अन्न ग्रहण केलेलं असं दिसून येतं. काही खूप जाग्यावरती ते असं आपण पाहिलेलं असेल की म मठामध्ये मंदिरामध्ये असं स्वामी महाराजांचं ते अन्न असं स्वतः अन्न स्वामी महाराज ग्रहण करतात, म्हणजे स्वतः मा स्वामी महाराज तिथं दरबारामध्ये हजर राहतात. आपले प्रश्न सोडवण्यासाठी ते तिथं असतात. म्हणून आपल्याला तिथं त्यांच्या दरबारामध्ये दरबार तुडवायलाच हवा, जायलाच हवा. आरती करायची, मग औदुंबराला प्रदक्षिणा मारायची आणि तिथं काही साफसफाईचं काम असेल, झाडू पोछा, भांडे धुणं, साफ करणं, ह्या सगळ्या सेवा तिथल्या आपल्याला करायच्या आहेत. ह्या सेवा तुम्ही करून पहा, तुमचे सगळे प्रश्न सुटतील आणि स्वामी महाराज सगळे तुमची समस्या स्वतःवर घेऊन ते प्रश्न सोडवतात. फक्त आपण प्रामाणिक पाहिजे, आपण स्वामी महाराजांच्या दरबारात हजर पाहिजे. असं नाही आज गेलं उद्या नाही, पण अडचण असली तर ठीक आहे. समजा आता आपल्याला काही अडचण आहे, पाहुणे आलेले आहेत किंवा आपल्याला अचानक गावाला जा जायचं आहे, तर अशा वेळेस ठीक आहे. पण आपण स्वतःहून असं नाही करायचं, आज गेलो आज कंटाळा आला मग उद्या जाणार, असं नाही करायचं. समजा आता एखाद्या वेळेस काय होतं, आपल्या जवळपास केंद्र नसतं, मठ नसतं, मग आता कसं करायचं? अशा वेळेस काय करायचं, मा स्वामींची एक टाईम धरायचा. आरती म्हणजे सकाळी साडेदहाला, आठला आणि सहाला ह्या आरती असतात. ह्या वेळेमध्ये आपण एकशे आठ आरती दररोज एकशे आठ आरती करायची. तुम्ही ही एकशे आठ आरती घरामध्ये नैवेद्य अर्पण करायचं, जे काही आपण नैवेद्य केलेलं आहे नैवेद्य अर्पण करून संध्याकाळची सहा आरत्या, पाच आरत्या आणि म मंत्रपुष्पांजली आणि प्रार्थना, तर ह्या आरत्या संध्याकाळी असतात. आणि सकाळच्या आरत्या साडेदहाची आरती स्वामींची आरती असते आणि अकरा वेळेस नवार्ण मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आणि जय जयकार असतो. तर ह्या सकाळच्या आरत्या अलग असतात आणि संध्याकाळच्या आरत्या अलग असतात. तर ह्या वेळेमध्ये आपण घरामध्ये स्वामींचा फोटो असेल तर एकशे आठ आरती तुम्ही त्याच वेळेमध्ये करू शकता.
ह्याच वेळेमध्ये का करावं? म्हणजे बघा, आपल्या महारा महाराष्ट्रामध्ये आठ हजारच्या वर केंद्र आहेत आणि आठ हजार केंद्रामध्ये लाखो संख्याने लोक आरती करतात. आणि एकाच वेळेमध्ये, एकाच टाईममध्ये आपलं त्या वेळेस स्वामी महाराज साक्षात जिथं दरबार आहे, जिथं त्यांची आरती करतात त्या वेळेमध्ये स्वामी स तिथं हजर राहतात आणि म्हणूनच सगळ्यांचे प्रश्न सुटवले जातात. म्हणून तर स्वामींचं कार्य एवढे महान झालेलं आहे. गावागावामध्ये, घराघरामध्ये स्वामी कार्य, स्वामींची सेवा हे पोहोचलेली आहे आणि हे सगळे स्वामी प्रश्न सोडतात, म्हणून हे स्वामींचं कार्य चालू झालेलं आहे. तर ह्या एकाच वेळेमध्ये सगळे लाखो लोक आरती स्वामींची करतात, म्हणून ह्या वेळेमध्येच आपले काही प्रश्न असेल तर ठराविक एकशे आठ आरत्या स्वामीला नवस बोल बोलून आपल्याला ह्या आरत्या आपल्याला एकशे आठ करायच्या आहेत. जर तुमच्याकडे नित्यपुस्तक असेल तर त्याच्यामध्ये तर सकाळी संध्याकाळच्या आरत्या कोणकोणत्या आहेत ते दिलेलेच आहेत. जसं मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही स घरामध्ये पण आरती करून आपले प्रश्न सोडू शकता. आणि पहिल्याच दिवशी ज्यावेळेस आपण आरतीला सुरुवात करणार आहोत त्या दिवशीच आपल्याला एक नारळ खडीसाखर स्वामीला अर्पण करायचं आहे. घरामध्ये सुद्धा, घरामध्ये करत असाल, तुम्हाला जर मंदिरामध्ये जायला शक्य होत नसेल किंवा तुमच्या आजूबाजूला मंदिर नसेल तर अशा वेळेस आपल्याला घरी करायचं आहे. पण घरची एनर्जी आणि मंदिराची एनर्जी थोडी अलग असते. तिथं पवित्र जागा असतं सगळं, तिथं नेमधर्मानं सकाळपासून त्यांचं वर्षानुवर्ष तिथं कार्य ते चाललेलं असतं. खंड पडू पडत नाही कोणत्याही कार्यामध्ये, त्यांचं कोणत्याही ह्या सेवामध्ये खंड पडत नाही. आणि ती एक जागा, ती एक ऊर्जा, जागेची एक ऊर्जा अलग असते. आणि तिथं गेलं तर आपले सगळं काही दुःख आणि आपलं सगळं शिनभार उतरून जातं. आपण माहेरी गेल्यासारखं आपल्याला वाटतं, आपण आईच्या कुशीमध्ये, आईच्या घरी गेल्यासारखं वाटतं. स्वामीच्या मठात जाणं, त्यांच्या केंद्रात जाणं म्हणजे आपलं सगळं दुःख आपल्या स्वामींनी घेतलेलं आहे. आता आपण दुःख मुक्त मुक्त होतोय असं एक आपल्याला आतमधून एक आत्मविश्वास वाढतो की आता आपल्याला जरी असेल काही प्रश्न सुटत नसेल तरी असं स्वामींच्या दरबारामध्ये जरी आपण बार बार गेलो तर असं एक महसूस होतं की आता काही हे नाही आहे, माझे हे प्रश्न आहेत तर हे सोडून घेतील, स्वामी सोडवतात, असं एक आत्मविश्वास आपोआप तयार महसूस होतं. आणि आपल्याला तसं आपोआप महसूस क कळायला लागतं की आता आपल्याला काही चिंता नाही, काही आपल्याला टेन्शन नाही, स्वामी महाराज सगळं करून घेतात. आणि खरंच आहे, हे स्वामी महाराज करून घेतात. म्हणजे सगळ्या भक्तांचे ते आई आहेत, ते माऊली आहेत, ते वडील आहेत. प आणि ज्याचे पतीचं सुख नाही ते सुख देणारे स्वामी आहेत. म्हणजे ह्या सगळ्या असंख्य समस्या सोडवणारे ते सगळ्यांचे स्वामी आहेत. तर आपले पण ते स्वामीच आहेत.
तर तुम्ही आरती करून पहा. माझी माहिती शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे स्वामी समर्थांची आरती कशी करावी, कशासाठी करावी हे त्यांना पण कळेल. आणि जे त्यांनी क हे आरती समजून घेऊन जर कोणी आरती केली, त्यांचे प्रश्न सुटले तर त्याचं पुण्यसुद्धा आपल्याला मिळ भेटतं. धन्यवाद.